गडहिंग्लज तालुक्यात.
गडहिंग्लज तालुक्यातील सरंबळवाडी आमच्या गावामध्ये, जे मी पप्पांशी पण भेटणं झालेलं नाही आहे, सो ते पण आता आज भेटणं होणार आहे त्यांच्याशी. आणि लग्न पण आहे, घरातलं लग्न. मी जसं अगोदर मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, घरातलं लग्न आहे. सो घरातलं लग्न माझ्या. हाय, नमस्कार, माय मराठी इन अमेरिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. सो आता कालच मल्हारचा बड्डे झाला आणि आज आम्ही निघालेलो आहोत गावी कोल्हापूरला. आणि सकाळी लवकर निघणार होतो, म्हणजे अगदी 6-7 वाजता, पण मम्मीची आणि रोहितची तब्येत, त्याच्यानंतर माझी तब्येत असं थोडंसं वॉमिटिंग होत होतं, म्हणजे झालीच, आणि मग त्रास झाला, तब्येती जरा नीट नव्हत्या, त्यामुळे आता जरा उशिरा निघालं, 10:30 वाजले सकाळचे. आणि आता जायला एक ऑलमोस्ट 6-7 तास लागणार आहे तिथून पुण्यावरून. आणि आता जस्ट वाकडवरून, पुण्यावरून वाकडवरून आम्ही निघालेलो आहोत. <laughs> हाय कर, हाय. कुठे जाणार आहे मल्हार? ओके दिदा हाय, दिसते तू? आणि परी ॲज युजल पुढे बसले, कारण का इथे भारतामध्ये पुढे बसू शकतो त्यामुळे. आणि मल्हार माझ्या मांडीवर, मम्मी इकडे आणि रोहित गाडी चालवतोय.
He wanted that remember him.
हा खेड शिवापूरचा टोल आलाय. किती वाजले?
He said I did a bad thing, but now I realize that.
11:30 वाजले.
So and then
पुढे आहे टोल. तिकडे खेड शिवापूरच्या थोडं पुढे टोल नाक्याच्या पुढे आम्ही आलोय. इथे कामत.
दुपारची वेळ होती, खूप गरम होत होतं आणि कामतमध्ये आतमध्ये वरती पत्रे होते, त्यामुळे खूप जास्त गरम होत होतं. आणि मग आम्ही AC hotel शोधले आणि AC hotel पण आम्हाला खूप मिळालेच नाही आणि शेवटी आम्ही सातारा क्रॉस केला.
माझ्या बाजूला. हा,
हा, हे बघा हॉटेल आहे, हे बघा बाप माणूस, बाप माणूस आहे.
राजधानी सातारा. हा
आणि हे बघा मोठा माणूस फुलेंचा फोटो आहे बघा.
हा, साईबाबांचा हे आहे मोठं असं केलेलं.
इथे बरेच हॉटेल आहे. इवन त्या साईडला आहे.
वडा तपासतात.
आता त्याच्या थोडं पुढे राजवाडा म्हणून हॉटेल आहे, तिकडे आम्ही आता जस्ट जेवलो. 2 वाजून गेले दुपारचे.
नाही का इकडे?
कोल्हापूरच्या जवळचा अलीकडचा टोल आहे, तिकडे पोहोचलो आम्ही. किती वाजले?
4ला 5.
4. बॉर्डरमध्ये एंट्री केली आहे, त्यामुळे सगळं जे आहे ते कुठली लँग्वेज आहे कर्नाटकची?
हा.
कन्नड. कन्नड लँग्वेजमध्ये पण सगळं लिहिलेलं आहे. आम्ही एक 45 मिनिट्स आहेत आम्हाला अजून पोहोचायला. सो आम्ही चाललेलो आहोत कोल्हापूर गडहिंग्लज तालुक्यातील सरंबळवाडी आमच्या गावामध्ये, जे की माझ्या सासरचं गाव आहे, रोहितच्या साईडचं.
काय गडहिंग्लज तालुक्यात.
आणि तिकडे जाण्यासाठी आम्हाला बँगलोरच्या रोडला जावं लागतं ना, मुंबई बँगलोर हायवेमध्ये जावं लागतं.
मुंबई बँगलोर हायवे,
आणि मग परत एक दुसरा रोड आहे, तिथून मग आपण परत आपल्या महाराष्ट्र बॉर्डरमध्ये येऊ शकतो.
महाराष्ट्र.
सो तसं जावं लागतं. आणि म्हणजे कोल्हापूरमधून जायचं असेल तर एक 1.5 तास गाव आहे, सो तेवढा वेळ लागतो. आणि आता आम्हाला एक 45 मिनिट्स उरलेले आहेत. आम्ही आत्ता मुंबई बँगलोर हायवेवरती आहोत. मेन म्हणजे गावी पहिल्यांदाच परी झाल्यापासून पण परी पण पहिल्यांदाच जाणार आहे आणि मल्हार पण पहिल्यांदाच जाणार आहे. दोघांची पण पहिलीच वेळ आहे गावी जायची. सो पहिल्यांदाच ते गाव बघणार आहेत आणि गावाचा एक्सपिरियन्स घेणार आहेत. आम्ही USवरून आलो तेव्हा दिराच्या फ्लॅटवरती राहत होतो, जो की empty होता. आणि मम्मी पप्पा ऑलरेडी गावी गेले होते. सो मम्मी पप्पांशी पण भेटणं झालेलं नाही आहे. सो ते पण आता आज भेटणं होणार आहे त्यांच्याशी. आणि लग्न पण आहे, घरातलं लग्न. मी जसं अगोदर मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, घरातलं लग्न आहे. सो घरातलं लग्न माझ्या दिराचं लग्न आहे. शेवट लास्ट नंबरच्या दिराचं लग्न आहे, घरातलं शेवटचं लग्न आहे. रोहित मोठा आहे, त्याच्यानंतर अजून एक दीर आहे आणि त्याच्यानंतर शेवटचा नंबर 3 भाऊ आहेत. रोहितला 2 भाऊ आहेत अजून. सो शेवटच्या नंबरच्या भावाचं आणि माझ्या दिराचं लग्न आहे आणि त्यासाठी ते गावी आहे आणि त्यासाठी आम्ही स्पेशली गावी चाललेलो आहोत. आमचं लग्न पण गावीच झालं होतं. सो गावचं जे घर होतं ते जुनं होतं. सो पप्पांनी ते आता एक 2-3 वर्षापूर्वी चांगलं बांधून घेतलंय. सो त्या घरात मागच्या वेळेस जेव्हा रोहित आला होता तेव्हा एकटा गेला होता. सो त्या घरात माझी आणि परिमलाची जाण्याची पहिलीच वेळ आहे आणि मम्मी पण आहे, तिने पण ते जुनंच घर पाहिलेलं आहे. सो ते चांगलं अगदी छान घर बांधलेलं आहे पप्पांनी. सो ते बघायचं आहे. सो आता आम्ही जस्ट गडहिंग्लजमध्ये आतमध्ये पोहोचलोय आणि मेडिकल शोधतोय, आमची जरा औषधं घ्यायची आहेत.
मेडिकल, गंगा मेडिकल हे बाय, गंगा मेडिकल मध्ये
सो आता एक 5 मिनिटात पोहोचूच आम्ही घरी.
हा आपण मग कुठे गेले काका? काका आणि कोणतरी होतं बघ का
एक जस्ट 2-3 मिनिटात पोहोचू. आणि
काम.
संध्याकाळचे 6 वाजले.
आता घरी घेतला
किती? 6 वाजून गेले ना?
हा, 7 वाजले ग.
7 वाजले.
काय किती टाइम झाला यार, 10:30ला निघालेलो.
पोचता पोचता आम्ही 10:30ला निघालो होतो आणि असे थांबता थांबता गॅस पेट्रोल म्हणजे पेट्रोल पंपवरती गॅस शोधता शोधता, परत खाण्याचं शोधता शोधता असा एवढा वेळ झाला.
ते बघा हे हात ते आमच्या गावचं एक
Cotton candy sky.
काय आता नंतर
चला चला.
I want smell it.
थोडस बघूया.
वाचलं ना तू तर वाचतच नाही.
I want smell it.
संत गाडगे बाबा पुरस्कार भेटलेला मध्ये एका टाइमला गावात, स्वच्छ आणि सुंदर गाव हा महाराष्ट्रात. बाबा चुकी ना. This one right side is a Baba's, कोणतं बाबा's.
मार विद्या मंदिर सरमळवाडी.
ही पप्पांची म्हणजे माझ्या सासऱ्यांची शाळा होती.
लोय गाडी पार्क करायची.
कसे लावणार?
हे सासरे माझे पप्पा. केवढी मोठी दिसते.
त्याच्यापुढे मला काही शूट करता आलं नाही. मम्मीची म्हणजे माझ्या सासूची आणि रोहीची 2.25 वर्षाने भेट होत होती आणि तो सगळा क्षण इमोशनल झाला होता. आणि मम्मी पप्पा अगोदरच गावी आले होते लग्नाची सगळी तयारी करण्यासाठी आणि त्यामुळे त्यांची आणि आमची गावीच पहिली भेट झाली. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या मम्मी म्हणजेच की सासूबाई बघायला भेटतील आणि पुढचा व्हिडिओ हा हळदीचा असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.